हेच आहे ते.
हेच आहे.
हम्म.
<laughs> घेऊन येतो का कार मग?
Do not enter आहे म्हणून तर.
बस बस, ये याद रखना की मैंने बोला था की घेऊन येतो का कार. आता हे तुम्हाला पुढे कळेल की मी का म्हणले होते. ओके.
कोणचीच कार त्या साईडला नाही.
अच्छा, हा, तिथे do not enter लिहिलंय ना.
हम्म.
तिथे जास्त हे आहेत बघ ना.
ऐसे ही लगता है.
नाही, खरंच आहे.
तिथं ते वाला आहे जे आहे तिथे आम्ही जाणार होतो ना.
Sports bar.
नाही.
Access, access.
हा, right.
Well, hello, hello, welcome back to the channel and hope तुम्ही सगळे छान असाल, हॅपी असाल. आणि तर आज आपण आलेलो आहोत डाऊनटाऊन कोलंबसला आणि आपलं मेन मोटो आहे आज to party and to explore the people partying today. आणि त्यासाठी आधी आपण स्ट्रीट फिरूयात. Let us know more about the area. कोणत्या एरियामध्ये काय काय फेमस आहे ते सर्च करतो आहे आपण. आणि जसे जसे स्ट्रीटवरती हॉटेल्स वगैरे रेस्टॉरंट्स पास होत आहेत आणि मी आणि विशालनी ते ते स्ट्रीट्स अँड रेस्टॉरंट्सचे रेटिंग्स वगैरे बघितले. आणि काही काही ठिकाणी पिंग पॉंग टेबल चालू आहे, जिथे मोस्टली कॉलेज स्टुडंट्स येतात. आता इथे तुम्ही बघाल की ते बिअर पॉंग खेळत आहेत मागे. सो खूप खूप व्हरायटीचे इथे तुम्हाला स्पोर्ट्स बार मिळतील अँड खूप वेगळ्या व्हरायटीचे. I don't even know की कसे कॅटेगराईज करतात ही लोकं. आणि हे बघा, इथे हे वाली ना शायनिंग कार होती, म्हणजे त्या I guess हा कॉलेज स्टुडंटच होता आणि त्यांनी स्वतःची कार अशा वेनी डेकोरेट केली होती. सो एव्हरीथिंग वॉज शायनी आणि स्पुकी, कारण का तेव्हा हॅलोवीन सीझन चालू होता अजून, हॅलोवीन. तर त्यांनी आतमध्ये <laughs> ॲज अ कंपॅनियन ते ठेवलं आहे. प्लस त्यांनी वरती शिंग पण लावलेत मोठे असे जाड हॉर्न्स. आणि मागे ह्या कारची नंबर प्लेट, आपण एका वर्षाने इथे नंबर प्लेट चेंज करू शकतो, तुमच्या इच्छेची ठेवू शकता तुम्ही. सो मग मी पटकन बोलून घेते. त्या नंबर प्लेटचं नाव त्यांनी ठेवलं that car. So it's kind of college स्टुडंटचंच डोकं असं चालू शकतं. <laughs> छान आहे ते. It's like stalactite, stalagmites असतात ना, तसे क्रिस्टल्स आहेत ते. It's a nice corner, corner नाही, सेंटर पीस.
आम्ही इथे पुढे गाडी लावलेली इथून आतमध्ये.
अच्छा, okay, should we go?
हा, चल ना. हळू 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 हळू.
हा.
त्याची ऊब इथपर्यंत आली मला.
खरंच मला पण फील झालं गरम गरम.
<laughs>
अजून हे सेटअप करतायत, 8 वाजलेत and now then at 9:10 the party will begin. हा. Is it? मेरे को तो आगे सब कुछ दिख रहा है. ठीक आहे, तर तसं पण आपण ऑलमोस्ट अर्धा तास झाला फिरतोय. पुढच्या चौकातून रिटर्न येऊया. छान वास आला खायचा. आहा. <laughs> आम्ही ऑलरेडी केलंय ते, है ना?
येस.
ओके, आपण जाऊ शकतो मागे. मला नाही काही दिसत आहे. हाय ग, ही अख्खी स्ट्रीट अशी आहे. हे लाइटिंग आहे त्याचे.
जा की, मेरा फोन यूज करो ना.
सो फायनली पूर्ण स्ट्रीट फिरून आम्ही गेलो गुड नाईट जॉनी अशा नावाच्या पबमध्ये. Pub or restaurant, you can call it anything. So तिथे The variety of food was so yum आणि त्यांनी डेकोरेशन एक टॉप नॉच, खूप क्लास केलं होतं आणि it was not even December yet. आम्ही काहीतरी 24, 22 नोव्हेंबरला काहीतरी गेलो होतो and it's so beautiful. Now you guys enjoy. तुम्हाला सगळं दिसेल, इतके छान छान व्हरायटीचे. You just enjoy, you have fun, you look at it आणि तुम्ही ऑब्झर्व करा. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी दाखवायचा प्रयत्न केला आहे मी, but you guys should keenly look for it. Okay, enjoy.
Yeah.
Yeah.
Thank you.
How was it?
It's nice. आपण यायचंय परत.
Yes. आम्ही इथे बसलो होतो, आम्ही इथे गेलो होतो. आता कारला चेक करून यायचंय परत. येस, जे तुम्हाला दिसतंय ते खरं आहे. आम्हाला पार्किंग तिकीट लागलं आणि फाईन वॉज $50. हे तुम्हाला दिसतंय ना समोर, तर ना आम्ही तिथे पार्क करून गेलो होतो तिथेच त्याच एरियामध्ये अँड we didn't know की जे ते 31125 दिसतंय, that is the code we have to enter on in a Columbus parking website. मग तिथे जे लोक एंटर करतात, तर मग तिथे तुमचं बिलिंग स्टार्ट होतं आणि it goes according to the hours. पण आम्हाला हे काहीच माहिती नव्हतं. आम्ही करेक्ट साईडला पार्क केली होती आणि करेक्ट ठिकाणी पार्क केलेली होती. जस्ट the thing was की आम्ही ते स्टार्ट केलं नव्हतं मीटर आणि अनफॉर्च्युनेटली तिथले पोलीस आले, ट्रॅफिकवाले, I don't know, road police, traffic police, what do they call them, I don't know, but ते आले आणि दे चेक्ड. आमच्या गाडीची रजिस्ट्री नव्हती. मग त्या फाईनवरती, तिकीटवरती तसं लिहिलेलं पण आहे की there was no entry for your vehicle, hence you have been charged. आणि असं सगळी स्टोरी झाली. So we got our first fine ticket, first and the last, because आता आम्ही एक्स्ट्रा प्रिकॉशियस असतो. <laughs> त्याच्यानंतरही आम्ही जाऊन परत जाऊन तिथे we danced a bit आणि मग आम्ही फिरलो पण, but this was a learning curve for us. Yes, that is definitely for sure.
Into the club in a taxi cab, everybody's looking at me now. Like, who's that chick that's running things? She gotta be from out of town.
So इथे आल्यावर आम्हाला खूप गोष्टी क्लिअर झाल्या. वन is, इथला क्राऊड सगळाच ड्रिंक करतो असं नाही आहे आणि काही काही लोक रिकव्हरिंग ॲडिक्ट्स पण आहेत. सो तुम्ही इथे सगळ्यांच्या हातात ग्लास तर बघाल. मला असं वाटलं होतं, बापरे, इथे पॉप्युलेशन किती ड्रिंक करते, बट ह्यांच्या हातात लिटरली ते लोक जाऊन डेस्कवरती म्हणतात, काउंटरवरती की "Can I have chilled water with lime slice in it?" आणि ते लोक पूर्ण रात्रभर पितात पाणी, थंड पाणी आणि lemon slice. But these people don't need drink to enjoy or dance. They dance like hell, म्हणजे खूप भारी डान्स करतात आणि खूप छान एन्जॉय करतात न पिता पण. So it's not always the grass is greener on the other side असं नसतं. काय?
Waterfall, Arlington Falls.
काय?
Arlington.
Arlington Falls.
कुछ तो है तुझसे राबता, कुछ तो है तुझसे राबता.